श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे वार गुरुवार, 20 नोव्हेंबर आणि आज कार्तिकी अमावस्या आहे आणि उद्यापासून 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. त्याचप्रमाणे उद्यापासून मल्हारी नवरात्र हे सुद्धा सुरू होत आहे. खंडोबाचं नवरात्र हे चंपाषष्ठीपर्यंत असणार आहे आणि हे नवरात्र उद्यापासून सुरू होऊन 26 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. 6 दिवसांचं खंडोबाचं नवरात्र हे असतं. आणि ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची, आपल्या आईची सेवा करतो, त्याचप्रमाणे या खंडोबाच्या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदैवतेची म्हणजेच आपल्या वडिलांची सेवा करायची आहे. महाराष्ट्राचे लाडके कुलदैवत आहे ते म्हणजे खंडोबा. आपल्या कुलदेवीच्या आणि आपल्या कुलदैवतेच्या आशीर्वादाशिवाय आपल्या आयुष्यामध्ये कुठलेच कामही मार्गी लागत नाही. आणि म्हणून आपण शारदीय नवरात्रात आपल्या कुलदेवीची ज्याप्रमाणे सेवा करतो, त्याचप्रमाणे या खंडोबाच्या नवरात्रामध्ये आपल्या कुळाचे जे काही कुलदैवत आहेत त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. खंडोबाच्या नवरात्रामध्ये आपल्याला अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे, ती म्हणजे मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ. आणि बऱ्याच जणांकडे या नवरात्रामध्ये घटसुद्धा बसवले जात असतात. जर तुमच्याकडे या नवरात्रीमध्ये घट बसवले जात असतील तर ते तुम्ही तुमच्या कुलाचाराप्रमाणे नक्की बसवा. आणि जर तुमच्याकडे ही घटस्थापना होत नसली तरीसुद्धा आपण सर्वांनी आपल्या कुलदेवाची सेवा करायची आहे आणि त्यासाठीच मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ आपण या नवरात्रीमध्ये करायचे आहे. आणि हे मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ आपण या नवरात्रामध्ये कसे करायचे आहेत, किती करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवर आहे. तुमचे कुलदैवत जरी खंडोबा नसतील तरीसुद्धा तुम्ही या नवरात्रामध्ये मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ करू शकतात. आणि हे पाठ तुम्हाला कसे करायचे आहेत आणि याचे नियम काय आहेत याची माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन हे पाठ आपल्याला कसे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ आवर्जून करा. म्हणजेच तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची आणि कुलदैवतेची सेवा ही नेहमी झालीच पाहिजे आणि यांची सेवा जर आपल्याकडून झाली नाही तर आपल्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी निर्माण होतात. कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश येत नाही. आणि म्हणून आपल्या कुलदेवीचा आणि आपल्या कुलदैवतेचा या दोघांचाही कृपाशीर्वाद हा आपल्यावर असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठीच आपण आपल्या कुलदेवीची आणि कुलदैवतेची सेवा ही आपल्या घरामध्ये केलीच पाहिजे. आणि म्हणूनच तुम्हीसुद्धा उद्यापासून सुरू होत असणाऱ्या मल्हारी नवरात्राच्या या 6 दिवसांच्या काळामध्ये खंडोबाची किंवा तुमचे कुलदैवत जे कोणी असतील त्यांची सेवा आवर्जून करा. उद्या देवदिवाळीसुद्धा आहे आणि उद्यापासूनच मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. त्याचप्रमाणे उद्यापासूनच नवरात्र खंडोबाचं सुरू होत आहे. खंडोबाच्या नवरात्रीचे हे 6 दिवस खूपच शुभ मानले जातात.
आणि म्हणूनच उद्या देवदिवाळीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला आपल्या देवघरामध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. खंडोबाच्या नवरात्रीच्या या काळामध्ये आपण जर आपल्या देवघरामध्ये ही वस्तू जर ठेवली तर यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी, समस्या दूर होतील, आपलं दारिद्र्य दूर होईल, आपली सर्व अडलेली कामे मार्गी लागतील आणि वर्षभर आपल्या संपूर्ण घराची खूप प्रगती होईल, घराची भरभराट होईल. तर अशी कोणतीही अत्यंत महत्त्वाची वस्तू उद्या देवदिवाळीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि म्हणून हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. खंडोबाचं नवरात्र हे 6 दिवसांचं असतं म्हणून त्यालाच खंडोबा षडरात्रोत्सव असं सुद्धा म्हटलं जातं. हे खंडोबाचं षडरात्रोत्सव म्हणजेच 6 दिवसांचा उत्सव कुलधर्म कुलाचार म्हणून साजरा केला जातो. मार्गशीर्ष प्रतिपदेला हा उत्सव सुरू होऊन चंपाषष्ठीला तो संपतो आणि या निमित्ताने घरोघरी आपल्या कुलदेवाची सेवा केली जाते. खंडोबा हे महादेवांचाच एक अवतार आहे. पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांचा खूपच छळ केला आणि तेव्हा भगवान शिवशंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन त्या दैत्यांशी मोठे युद्ध केले आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपकवनामध्ये मणिमल्ल दैत्यांचा वध केला आणि तेव्हापासून ही षष्ठी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. मणिमल्ल दैत्याचा वध केला म्हणून शंकराला मल्हारी, मल्हारी मार्तंड, खंडोबा, खंडेराय असे नाव पडले आहे. या नवरात्रामध्ये तुम्ही खंडोबाची किंवा भगवान शिवशंकरांची तुमच्याकडनं होईल तितकी सेवा आवर्जून करायची आहे, कारण या 6 दिवसांच्या नवरात्रामध्ये शिवतत्व, खंडोबाचं तत्व हे आपल्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय झालेलं असतं आणि शिवतत्वाच्या लहरी या खूपच मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय झाल्यामुळे त्याचा लाभ आपल्याला व्हावा यासाठीच आपल्याला खंडोबाची, मल्हारी मार्तंडाची किंवा शिवशंकराची सेवा या 6 दिवसांच्या नवरात्रीच्या काळामध्ये आवर्जून करायची आहे. भगवान शिवशंकर हे आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होत असतात आणि म्हणून या काळामध्ये आपण भगवान शिवशंकरांची किंवा खंडोबाची सेवा केली तर यामुळे त्यांचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे या 6 दिवसांच्या नवरात्रीच्या काळामध्ये कुत्र्याला सुद्धा तुम्ही रोज एक पोळी खाऊ घालू शकता. कुत्र्याला खंडोबा देवाचंच प्रतीक मानलं जातं आणि म्हणून या 6 दिवसांच्या नवरात्रीच्या काळात तुम्ही कुत्र्याला रोज एक छोटीशी चपाती पोळी खाऊ घाला, यामुळे खंडोबांची कृपा ही तुम्हाला अवश्य प्राप्त होईल. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या देवघरामध्ये या नवरात्रीच्या काळामध्ये एक वस्तू ठेवायची आहे आणि यासाठी आपल्याला एक अखंड अख्खी एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि ही खोबऱ्याची वाटी घेताना ती आपल्याला ओली घ्यायची नाही आहे, तर कोरडी झालेली अशीच वाटी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हळद भरायची आहे.
आणि ही हळद भरताना आपण आपल्या मसाल्याच्या डब्यांमधली हळद ही चुकूनही या वाटीमध्ये भरायची नाहीये. आणि तुमच्या देवघरामध्ये तुम्ही पूजेसाठी जी हळद वापरत असाल ती सुद्धा तुम्हाला या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायची नाहीये. तर तुमच्या घरात तुम्ही साठवून ठेवलेली जी कुठली चांगली हळद असेल तर ती हळद पावडर तुम्हाला या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायची आहे. हळद म्हणजे काय आहे तर भंडारा, आणि भंडारा हा खंडोबांना अतिशय प्रिय आहे. आपण जेजुरीला बघतो की जिकडे तिकडे हळदीचा भंडारा हा उधळलेला असतो. तर अशा या हळदीचा भंडारा म्हणजेच हळद पावडरही आपल्याला खोबऱ्याच्या वाटीमध्ये पूर्णपणे काठोकाठ भरायची आहे आणि त्याचप्रमाणे त्यावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं हे सुद्धा ठेवायचं आहे. आणि अशी ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये देवदिवाळीपासून म्हणजे उद्यापासून ते चंपाषष्ठीपर्यंत ठेवायची आहे. आपल्या देवघरामध्ये ही वाटी ठेवताना ती अशा ठिकाणी ठेवायची आहे की ती रोज आपल्याकडनं उचलली जाणार नाही किंवा हलवली जाणार नाही. आपला धक्का देवपूजा करताना त्या वाटीला लागणार नाही. चंपाषष्ठीपर्यंत ही वाटी आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. ती आपल्याला चुकूनही उचलायची नाहीये किंवा हलवायची सुद्धा नाहीये. म्हणून ती ठेवताना अशा ठिकाणी ठेवा तुमच्या देवघरात की ती हलवली जाणार नाही किंवा उचलली सुद्धा जाणार नाही. आणि दररोज चंपाषष्ठीपर्यंत या खोबऱ्याच्या वाटीची आणि त्या नाण्याची आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करून पूजासुद्धा करायची आहे. तर अशी ही खोबऱ्याची एक वाटी त्यामध्ये हळद भरून आणि त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्याला वर्षभर खंडोबांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि आपल्या संपूर्ण घराची प्रगती होऊन भरभराट होईल. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी दारिद्र्य नष्ट होईल. आपली अडलेली रखडलेली कामंसुद्धा पूर्ण होतील. तुमच्या मुलांच्या लग्नामध्ये किंवा त्यांच्या करिअरमध्ये त्यांच्या शिक्षणामध्ये जर काही अडचणी निर्माण होत असतील तर कुलदेवतेची सेवा केल्यामुळे आणि अशी ही वाटी भंडारा भरून अशी वाटी तुमच्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे खंडोबांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या करिअरमध्ये किंवा त्यांच्या विवाहासंबंधित काही समस्या असतील तर त्या सर्व समस्या दूर होतील. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी, आपल्या घरातल्या सर्व समस्या दूर व्हाव्या, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं आणि आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठीच अशी ही वाटी आपल्याला उद्यापासून म्हणजेच देवदिवाळीपासून तर चंपाषष्ठीपर्यंत देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि अशी ही वाटी आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी ज्या दिवशी आपण तळी भरतो तर त्या दिवशी ती आपल्या देवघरातून उचलायची आहे आणि ती वाटी फोडून तिचा प्रसाद म्हणून आपल्या घरातील सर्व सदस्यांनी ती ग्रहण करायची आहे. आणि या वाटीमध्ये आपण जे 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे तर ते नाणं आपल्याला आपल्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही तुमचे महत्त्वाचे कागदपत्र किंवा थोडेफार पैसे ज्या ठिकाणी तुमच्या घरात ठेवत असाल तर त्या ठिकाणी हे 1 रुपयाचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. किंवा जर तुमचा एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा तुम्ही हे 1 रुपयाचं नाणं ठेवू शकता किंवा मग तुमच्या पर्समध्ये सुद्धा तुम्ही हे 1 रुपयाचं नाणं ठेवू शकता. हे 1 रुपयाचं नाणं आपल्याला कधीही खर्च करायचं नाहीये. आणि तसंच या खोबऱ्याच्या वाटीमध्ये जी काही हळद आपण भरलेली आहे तर ती हळद आपल्याला आपल्या दोन्ही हातांमध्ये घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या चारही दिशांना ही हळद आपल्याला उधळायची आहे, फेकायची आहे. ज्याप्रमाणे जेजुरीला आपण भंडारा उधळतो त्याप्रमाणे ही हळद आपल्याला आपल्या घरामध्ये चारही दिशांना उधळायची आहे. आणि तसंच ही हळद म्हणजेच भंडारा आपल्या घरातील प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या कपाळाला थोडी थोडी लावायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक वस्तू तुमच्या देवघरामध्ये चंपाषष्ठीपर्यंत ठेवायची आहे. उद्यापासूनच ही वस्तू खोबऱ्याची वाटी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि जर तुम्ही माझा हा व्हिडिओ उशिरा बघितलात, चंपाषष्ठीपर्यंत तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवशीसुद्धा तुम्ही अशी खोबऱ्याची वाटी तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात. अगदी चंपाषष्ठीला सुद्धा तुम्ही सकाळी हा व्हिडिओ बघितलात तरी तेव्हासुद्धा तुम्ही ही खोबऱ्याची वाटी तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात. तर याप्रमाणे असा हा उपाय तुम्ही सुद्धा चंपाषष्ठीपर्यंत तुमच्या घरी नक्की करा. यामुळे तुमच्या कुलदेवतेचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.